तर आम्ही चाललो आहे घरी परत.
फिरायला आलो होतो.
फिरायला आलो होतो. <laughs> फिरायला नाही आलो होतो आम्ही, शिरपूरला गेलो होतो, काम होतं थोडं म्हणून. आता परत चाललो आहे, पायी पायी चाललो आहे, गाडी नाही आमच्याकडे सध्या तर. तर गावाकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, इकडं मस्त आहे, हिरवं हिरवगार गावाकडचं वातावरण. मक्कीच की हां. तर इथं लावले ही मक्की लोकांचे दुसऱ्यांचे. तर आमचं गाव तिकडं राहिलं, ते घरं दिसतंय तिथं. आम्ही चालतोय इकडून, थोडं ओललं आहे पण शॉर्टकट इकडूनच होईल म्हणून इकडून चाललोय आम्ही. तिकडून लांब रस्ता होऊन जातो म्हणून इकडे डायरेक्ट आमचंच घर येऊन जातं ना, म्हणून चाललोय. त्याच्यासाठी कच्चा रस्ता. भुईमुग चालू आहे वाटतं.
ना लाडी.
तर आता पोहोचण्यात आहे आम्ही, थोडंच राहिलं.
नाही हिंडायला एक जाण द्या गो ही पाणी फिसला आपलं ए खाते तो पाणी फिसला करे हम काय धीरे धीरे आऊं बाजरे मैं भी धीरे धीरे जाऊं काही काल काही करणं वाजरे धीरे धीरे
हा जा, आमचं शेत आहे तिकडे, तिकडं आहे.
तीन वाजा घंटा.
तर हनी आहे घरी, हनीला ठेवून गेली होती मम्मीजवळ. भरपूर टाइम झालाय आता.
खूप पैसा होते चार वार खाते
आता इथं हातपाय धुवून घेतो आम्ही, कारण की चिखलात आमचे पाय पूर्ण भरून गेले आहेत. मी ओली होऊन जाईल. बारीक मासे पण आहे, बघू शकता तुम्ही, दिसताय का नाही? हा एकदम छोटे छोटे दिसले. इकडे इकडे भरपूर आहे, इकडे भरपूर आहे, छोटे छोटे आहे. हा हा एकदम चिल्ले पिल्ले, एकदम छोटे छोटे. हो पाण्याचा धबधबा. आता मला इकडून जावं लागेल, पाय बी सटकून जाईल. तर माझी बहीण निघून गेली पुढं, <laughs> माझं चाललंय हळूहळू. तर ही आमची नदी. पहिले आम्ही इथं आंघोळ करायला जेव्हा लहान होतो तेव्हा इथून उड्या मारायचो खाली आंघोळीला. लहान लहान होतो तेव्हा इथं पण इथं पण पूर्ण पाणी होतं इथं, पण आता इकडं हे बुजून टाकलं ना, आता नाही आहे पाणी. ही नदी डायरेक्ट फार खूप लांब जाते, पुढचंच गाव आहे ना तिकडं जाते. तर फायनली आम्ही पोचलोय घरी.
सिस्टर गेली निघून पटा पटा पटा, माझं चाललंय हळूहळू, तिला सवय. तर आलंय माझं घर. तर ही आहे माझी आत्या, आत्यांचं घर आहे. हं शिरपूर नाही गेला, पाण्याखेड गेला, पाण्याखेड. हां शिलावी ना. आणि हे आलं माझं घर. हनी हनी काय काय खातला वा? चल. काय खाते?
मोबाईल पूरा शीशा फैता लगून देखी बोलो मोबाईल लाइन लाइन भी जात रहे सब मोबाईल खरलं फोन.
देखी असं नाही. चल. मी राती काय आणलं?
चिवडा.
चिवडा. हां चल.